जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर. वाघजाई देवी नेमकी कोण, वाघजाई देवीचा अवतार नेमका कुठला आणि ह्या देवीचा सिद्ध मंत्र कुठला, अशी कमेंट मला बऱ्याच दिवसापासून येत होती. मी एक व्हिडिओ दोन वर्षापूर्वी वाघजाईवरती ऑलरेडी बनवलेला आहे, परंतु चॅनलचे दर्शक दिवसेंदिवस वाढत गेले आणि जुने व्हिडिओ मात्र काळाच्या ओघामध्ये दबून गेले. यासाठी आज मी आलेलो आहे स्वतः वाघजाई देवीच्या एका मंदिरामध्ये. हे मंदिर आहे वाघजाई बुद्रुक नावाच्या गावामध्ये, जे तालुका सिंदखेड राजा आणि आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्येच येतं. देवीच्या नावावरूनच गावाचं नावसुद्धा वाघजाईच बुद्रुक ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी मंदिरामध्ये तुम्ही बघू शकता की आतमध्ये श्री वाघजाई देवीची ही पाषाणी मूर्ती आहे आणि सिंदूर चर्चित मूर्ती आहे. या मूर्तीला भव्य असं रुंदीकरण असल्यामुळे तब्बल नऊवारी साडी ज्या पूर्ण देवीला अशी ती झाकून गेलेली आहे, एवढं देवीचं ते विराट स्वरूप दिसतं. याबरोबर देवीला अनेक मुख आहेत, त्या मुखांना हळद कुंकू लावण्यात आलेलं आहे. हे अतिशय जागृत असं स्थान मानण्यात येतं. अनेकांचे हे आराध्य दैवत आहे आणि पंचक्रोशीतील अनेक महिला या ठिकाणी येऊन देवीची ओटी भरतात, हिच्या सुवासनी घालतात, इथे नवससुद्धा पूर्ण होतात. नवरात्र उत्सव असतील किंवा या ठिकाणी बोकड बलिदान असेल दसऱ्याचं, हे विधीसुद्धा या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये पार पाडले जातात. आता बोकड बळी यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की हे वाघजाई देवस्थान मांसाहारी आहे. आता नेमकी वाघजाई शाकाहारी असते की मांसाहारी आणि नेमकी वाघजाई म्हणजे काय, आपण या गोष्टीकडे थोडंसं शिरूया. बघा, शब्द आहे वाघजाई, अर्थातच काय की जिने वाघाची स्वारी केलेली आहे अशी देवी. जसं असतात ना फुलजाई, वनजाई, तशी वाघजाई. फुलजाई म्हणजे जिने फुलांचा उपभोग घेतला आहे, वनजाई जी वनांमध्ये राहते, जी वनांचा उपभोग घेते अशी देवता. तर वाघजाई म्हणजे जी स्वतः वाघावरती स्वार झालेली आहे अशी अंबा भवानी जगदंबा माता. वाघावरती स्वार असणाऱ्या ह्या देवीला आपण भवानी मातेचं रूप मानू शकतो, रेणुका मातेचंही रूप मानू शकतो. आता इथे सिंदूर चरिचित स्वरूप असल्यामुळे आपण हिला रेणुका स्वरूपही पकडू शकतो. ज्या ठिकाणी काळ्या पाषाणाची गंडकी मूर्ती असेल तिला आपण भवानी स्वरूपही पकडू शकतो. परंतु जी जगदंबा वाघावरती स्वार आहे ती म्हणजे वाघजाई, एवढं मात्र खरं. आता वाघावरती स्वार झालेली वाघजाई देवीचं नेमकं कर्तव्य काय किंवा ही देवता प्रकाश झोतामध्ये कशी आली, तर बघा, पूर्वीच्या काळामध्ये दाट वनराई होती. या वनराईमध्ये लाकूड तोडण्यासाठी, लाकूड फाटा गोळा करण्यासाठी, सरपण आणण्यासाठी, त्याबरोबरच काही वन औषधी गोळा करण्यासाठी किंवा काही जणांचं पोटपाणीच वनामध्ये किंवा जंगलावर असल्यामुळे अनेक महिला पुरुषांना त्या ठिकाणी कामानिमित्त वनामध्ये, रानामध्ये, शेतामध्ये जावं लागायचं.
जुन्या काळामध्ये वाघ, सिंह, लांडगे, कोल्हे इत्यादी हिंस्र आणि पशु प्राण्यांचा त्यांना फार जास्त धोका होता. हिंस्र पशु प्राण्याने आपल्यावरती आक्रमण करू नये, आपलं प्राणहरण करू नये, आपल्याला दुखापत पोहोचवू नये, यासाठी वनामध्ये अशी एक देवता असावी जी या सर्व हिंस्र प्राण्यांना स्वतःच्या काबूमध्ये ठेवेल. सर्व हिंस्र प्राण्यांची ती स्वामिनी असेल. वाघ, सिंह, लांडगे इत्यादी प्राण्यांना ती अंकुश लावेल आणि भक्तांचं संरक्षण करेल. या संकल्पनेमधून आई जगदंबेची जी स्थानं निर्माण झाली, या जगदंबेच्या स्थानांना वाघावर बसलेली म्हणजे वाघजाई आणि अर्थातच वाघ सिंहापासून संरक्षण देणारी देवता असं सुद्धा मानण्यात येऊ लागलं. त्यामुळे अनेक वनरायांमध्ये, अनेक जंगलांमध्ये, अनेक त्या ठिकाणच्या अरण्यामध्ये आपल्याला वाघजाईची मंदिरं बघायला मिळतात. आता हल्ली शहरीकरण वाढत चाललेलं आहे, वनराया नष्ट होत आहे. त्यामुळे पूर्वी गावाच्या सीमेवर असणारी वाघजाईची मंदिरं किंवा गाव आणि जंगल याच्या मधोमध असणारी वाघजाईची मंदिरं आता थेट शहरांमध्ये आली आहेत. कारण शहरं जंगलापर्यंत पोहोचली आणि त्याचा परिणाम तुम्ही बघत आहात. हल्ली बिबट्यांचा किती सुळसुळाट झालेला आहे आणि आता आपण जंगलं नष्ट केल्यामुळे वाघ, सिंह, बिबटे आपल्या शहरांमध्ये घुसून आपलं नुकसान करत आहेत. असो, विषय भरकट व्हायला नको, आपण मूळ मुद्द्यावर येऊ. या वाघजाई देवीचा प्रमुख मानपान हा हळदी कुंकाचा असतो. तिला शेंद्राचा मान असेल तर तिला शेंदूर लेपन करण्यात येतं. जसं की वाघजाई बुद्रुकच्या ह्या वाघजाई देवीला शेंद्राचा मान आहे, तिला शेंदूर लेपन केलेलं आहे. काही ठिकाणी वाघजाईची गंडकी पाषाणाची मूर्ती सुद्धा बघायला मिळते, जिला शेंदूर न लावता फक्त गोडे तेल वाहिलं जातं. दोन्ही स्वरूपांमध्ये ती पूज्यच आहे. वाघजाई देवी अष्टभुजा असून ती वाघावर बसलेली आहे. काही प्रसंगी ती चतुर्भुजा सुद्धा मानण्यात येते. या वाघजाई देवीचा अवतार हा महासरस्वती स्वरूप आहे. आता सरस्वती आणि महासरस्वती ह्या दोघींमध्येही फरक आहे बरं का. जी विद्येची देवता ती शारदा सरस्वती आणि जिने शुंभ निशुंभ दैत्याचा वध सिंहावर बसून केला ती महासरस्वती, हा दोघींमधला फरक आहे. म्हणजे महासरस्वतीला कोणी विद्येची देवता फक्त समजू नये, महासरस्वती विद्येबरोबरच युद्धाची देवता आहे. तर ही जी वाघजाई देवी आहे ही महासरस्वतीचा अंश स्वरूप आहे, तिचा अवतार आहे. आणि या वाघजाई देवीचा सिद्ध मंत्र तुम्हाला मी सांगतो, जो आहे ओम वाग्वदिनी वाघजाई देव्ये नमः. ओम वाग्वदिनी वाघजाई देव्ये नमः. ओम वाग्वदिनी वाघजाई देव्ये नमः. आता या देवीचा आपण रुद्राक्षाच्या माळेवर, तुळशीच्या माळेवर, स्फटिकांच्या माळेवरती किंवा कुठल्याही चांगल्या शुभ माळेवरती जाप करू शकतो. हा अतिशय सिद्ध आणि जागृत मंत्र आहे. याचा परि प्रचिती वाघजाई भक्तांनी नक्की घ्यावी.
वाघजाई देवीला पुरणाचा, वरणाचा, वेळप्रसंगी डाळबट्टीचा सुद्धा मानपान बघण्यात आलेला आहे. डाळबट्टीचा मानपान गडचिरोली, गोंदिया आणि जळगाव खानदेश पट्ट्यामध्ये जिथे जिथे जंगलामध्ये वाघजाईची किंवा वाघोबाची स्थानं असतील तेथे देण्यात येतो. पुणे, सातारा, सांगली या भागाच्या वाघजाईला वरणा पुरणाचा आणि दही भाताचा नैवेद्य देण्यात येतो. काही ठिकाणी मांसाहारी नैवेद्य सुद्धा असतो. जसं आमच्या वाघजाई बुद्रुक ह्या बुलढाणा जिल्ह्यातील स्थानामध्ये वरणा पुरणाचा नैवेद्य आहेच आहे, परंतु बोकड बळी सुद्धा आहे. म्हणजे शाकाहारी आणि मांसाहारी दोनही प्रकारचे नैवेद्य आईला चढवले जातात. आता जी वाघावरती बसलेली आहे तिचा वाघ मांसाहारी आहे म्हणून तिला मांसाहारी नैवेद्य. खरी जगदंबा शाकाहारी असते, तिला पूर्णापोळीचाच किंवा वर्णपूर्णाचाच मान असतो. मांसाहार किंवा बोकड बळी, कोंबडा बळी हा तिच्या सिंहासाठी, वाघासाठी असतो. तर अशा पद्धतीनुसार ही वनांचं संरक्षण करणारी, भक्तांना तारून नेणारी आणि वाघावर स्वार झालेली वाघेश्वरी अर्थात वाघजाई देवी हिची माहिती आहे. ही माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या रोचक आणि सुंदर माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.